जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. नंदुरबार येथील भाजप कार्यकर्त्यांची राज्याचे आदिवासी विकास मंत्री डॉक्टर विजयकुमार गावित यांच्या निवासस्थानी आगामी होऊ घातलेल्या विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर बैठक घेण्यात आली. आगामी काळात येणारा विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर निवासस्थानी राज्याचे आदिवासी विकास मंत्री डॉक्टर विजयकुमार गावित यांच्या अध्यक्षतेखाली निवडणूक संदर्भात भारतीय जनता पक्षाच्या प्रमुख पदाधिकाऱ्यांची व कार्यकर्त्यांची आढावा बैठक घेण्यात आली. विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर बूथ कमिटी, बूथ कमिटीचे काम पन्ना प्रमुख, बूथ प्रमुख यांची कामे यासह माहिती सरकारच्या माध्यमातून राबविण्यात आलेल्या योजनांचा लाभ शेवटच्या नागरिकापर्यंत पोहोचला की नाही याची माहिती जाणून घेणे तसेच नागरिकांना महायुतीने राबविलेल्या योजनांची माहिती देणे यासह विविध गोष्टींचा आढावा या बैठकीत घेण्यात आला. बैठकीला भारतीय जनता पक्षाचे श्याम मराठे, मोहन खानवाणी, आनंदा माळी, केतन रघुवंशी, धनराज गवळी, संतोष वसईकर, लक्ष्मण माळी, सागर तांबोळी, राजेश चौधरी यांच्यासह पदाधिकारी कार्यकर्ते उपस्थित होते. सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.